खबर पहा, खात्यात किती वाजता येणार चार हजार पाचशे रुपये. माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारले गेले आहेत आणि आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दोन हप्त्याचे पैसे पाठवण्यात देखील आले आहेत. तेव्हापासून आता राज्यभरातील महिला हा तिसरा हप्ता कधी येणार याची वाट पाहत आहेत. याबाबत आता मोठी बातमी समोर आली आहे. आता लो सरकार लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा हा त्याच महिलांना मिळेल ज्याचे बँक खाते हे आधारशी जोडलेले आहे आणि ज्याच्या बँक खात्यात डी बी टी इनेबल आहे. मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम बऱ्याच महिलांना मिळाली नाहीत. त्यामुळे आता दोन्ही हप्त्यांचे पैसेही तिसऱ्या हप्त्यात एकत्रितरित्या मिळू शकतात. म्हणजेच काही महिलांना थेट चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एकत्र पाठवण्यात आला होता. तेव्हापासून सर्व महिला या आगामी तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. सुरुवातीला माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेपूर्वी सर्व पात्र महिलांच्या खात्यावर पाठवला जाईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र अद्याप तरी तिसरा हप्ता जमा झालेला नाही. अधिकृत वेबसाईटवर पेमेंटच्या तारखेबद्दल कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नाही, परंतु लवकरच येत्या दोन तीन दिवसात तिसऱ्या हप्त्याचे पैसेही महिलांच्या खात्यात पाठवले जातील असं सूत्राकडून समजत आहे. दरम्यान ज्या दिवशी हे पैसे खात्यात पाठवले जातील तेव्हा ते संध्याकाळी चार वाजेच्या आत मिळतील असे सांगण्यात आले आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे पेमेंट पाठवल्यानंतरही अनेक महिलांनी तक्रार केली आहे की लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले नाहीत. अशा तक्रार केलेल्या महिलांनी प्रथम त्याचे आधार कार्डही बँकेशी लिंक करावे, तसेच डी बी टी देखील त्यांनी इनेबल करून घ्यावे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आणि ज्यांचे पैसे मागे आलेले नाहीत त्यांचे पैसे आता डायरेक्ट तीन महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत.